आज आपण वर्षभराच्या साठवणीचे उपवासाचे मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत असे हे सांडगे पाहणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे, करायला जितकी सोपी तितकीच खायला सुद्धा खूपच छान लागते. आणि तुम्ही पाहू शकता मस्त असे कुरकुरीत आणि खुसखुशीत सांडगे तयार होतात. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर त्यासाठी येथे मी एक कप साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला चांगला असा दोन वेळा धुवून घ्यायचा आहे. तर आता यामध्ये पाणी घालते आणि दोन वेळा स्वच्छ धुवून घेते. जो काही कचरा वगैरे असेल, घाण वगैरे असेल तर ती निघून जाईल. आता यामध्ये साबुदाणा बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. जसं आपण खिचडीला साबुदाणा भिजवतो त्या पद्धतीनेच आपल्याला हा साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. तर इथे मी रात्रभर हा साबुदाणा भिजत ठेवते. दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता साबुदाणा मस्त आतपर्यंत फुललेला आहे, एकदम मऊ असा झालेला आहे आणि एकदम मऊ मोकळा असा आपला हा साबुदाणा तयार झालेला आहे. जसा आपण खिचडीला साबुदाणा भिजवतो त्या पद्धतीने इथे मी साबुदाणा हा भिजवून घेतलेला आहे. हे पहा. आता यामध्ये घालायचं आहे, इथे मी एक चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि एक पाव चमचा जिरे वाटून घेतलेला आहे, ते घातलेलं आहे. त्यानंतर उकडलेला बटाटा एक मध्यम आकाराचा घेतलेला आहे, तो आता आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर इथे जे आपण आलं किसतो ती छोटीशी किसणी इथे मी घेतलेला आहे आणि त्याने हा बटाटा किसून घेते, म्हणजे एकदम बारीक किस पडेल. तर किसून घेतलेला आहे बटाटा. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक मध्यम आकाराचा बटाटा इथे मी किसून घेतलेला आहे साल काढून. दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, म्हणजे जे काही स्टार्च वगैरे असेल ते निघून जाईल. आणि मोठ्या किसणीने इथे हा मी बटाटा किसून घेतलेला आहे, म्हणजे छान असं लच्छेदार आपले हे सांडगे दिसतील. तर आता आपल्याला अगदी अलगद हाताने हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही ते लाल तिखटसुद्धा मिरचीऐवजी वापरू शकता, चिली फ्लेक्स वापरू शकता त्याच्याऐवजी. आती आता आपल्याला हे अगदी अलगद हाताने मळून घ्यायचं आहे, म्हणजे जे काही साबुदाणा वगैरे असतील ते जास्त असे दबले जाणार नाहीत अशा पद्धतीने. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फ्री सबस्क्रिप्शन आहे, बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर हे पाहू शकता व्यवस्थित असं हे मी मळून घेतलेलं आहे, हे पहा, आणि बाइंडिंगसुद्धा छान आलेलं आहे. आता आपल्याला याचे लगेचच सांडगे तयार करून घ्यायचे आहेत.
तर इथे सांडगे आपण तयार करून घेऊयात. थोडेसे नाजूक असे सांडगे मी तयार करून घेते, कारण इथे थोडासा उन्हाचा प्रॉब्लेम आहे आणि जेवढं ऊन येते तेवढ्यामध्ये पटकन वाळले जावेत यासाठी मी हलकेसे नाजूक असे हे सांडगे घालते. हलका हलका पाण्याचा हात लावत तुम्ही हे सांडगे तयार करू शकता. तर हे पहा, इथे मी सगळे पिठाचे जे काही सांडगे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत आणि हे कडक उन्हामध्ये दोन ते तीन दिवस वाळवायचे आहेत, नाहीतर मग ते थोडेसे काळपट पडतात. त्यामुळे कडक उन्हामध्ये वाळवला तर पांढरे शुभ्र असे हे सांडगे तयार होतात. तर इथे थोडासा उन्हाचा प्रॉब्लेम आहे, जेवढं ऊन येतं त्यामध्येच हे मी वाळवून घेतलेले आहेत, त्यामुळे हलकेसे काळपट पडलेले आहेत. पण तुम्ही जर कडक उन्हामध्ये हे वाळवलेत तर अतिशय पांढरे शुभ्र असे हे सांडगे तयार होतात आणि तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले हे उपवासाचे सांडगे साबुदाण्याचे तयार झालेले आहेत. मस्त दोन ते तीन दिवस छान असे कडकडीत वाळवून घ्यायचे आहेत. तेलसुद्धा गरम झालेलं आहे आणि तुम्हाला मी हे सांडगे तळून दाखवते. मस्त असे पॉपकॉर्नसारखे फुलतात. तेल चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे त्यासाठी आणि गॅसची फ्लेम थोडीशी लो करायची, म्हणजे आतपर्यंत चांगले असे हे शिजले जातील. हे पहा, मस्त असे पॉपकॉर्नसारखे आपले हे सांडगे फुललेले आहेत. मस्त दिसतात आणि खायलासुद्धा खूपच छान लागतात. वर्षभरासाठी हे तुम्ही साठवून ठेवू शकता. हे पहा, एखाद्या वेळेस आपला उपवास असतो आणि एकट्यासाठी काय करायचं म्हणून खूपच कंटाळा येतो, त्यावेळेला अशा वेळी पटकन काहीतरी अशा पद्धतीने तळून तुम्ही खाऊ शकता किंवा एखाद्या वेळेला अचानक पाहुणा घरी येतो आणि त्याचा उपवास असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हे पटकन तळून त्यांना देऊ शकता. खूपच छान तयार होतात. तुम्ही पाहू शकता किती मस्त असे आपले हे उपवासाचे सांडगे फुललेले आहेत, मस्त दिसतायत आणि चवीला सुद्धा खूपच छान लागतात. हे पहा, बाकीचे थोडे मी अशाच पद्धतीने तळून घेते. फक्त हे चांगले असे वाळले पाहिजेत उन्हामध्ये, म्हणजे छान असे फुलतात. आता थोडेसे शेंगदाणेसुद्धा यासाठी मी तळून घेते. तुम्ही थोडीशी हिरवी मिरचीसुद्धा तळून घेऊ शकता त्याच्यासोबत. याच्यासोबत खूपच छान लागतात सांडगे. तर शेंगदाणेसुद्धा छान तळून घेतलेले आहेत आणि ते आपले मस्त पॉपकॉर्नसारखे फुलणारे हे साबुदाण्याचे सांडगे तयार आहेत. वर्षभर तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता, खूपच छान लागतात आणि मस्त आतून असे कुरकुरीत तयार होतात, एकदम खुसखुशीत तयार होतात. रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा.
तुम्ही ते आवाज ऐकलाच असेल. एकूण एक असे हे मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत असे हे सांडगे तयार होतात. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरा सांडगासुद्धा तुम्ही पाहू शकता, मस्त खुसखुशीत झालेला आहे आणि सगळे अशाच पद्धतीने तयार होतात. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.